jaljivanmission मोडनिंबमध्ये बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात. केंद्र सरकारच्या jaljivanmission अंतर्गत हर घर जल योजनेतून
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
मोडनिंब शहरासाठी युतीवरून पाईपलाईन जलकुंभ बांधणे, मोडनिंब शहरांतर्गत प्रत्येक नागरिकांच्या घरी पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करणे आदीबाबतची कामे रखडल्याने व या योजनेची मुदत संपून गेली तरी ही योजना पूर्ण न झाल्याने तात्काळ ती रखडलेली कामे सुरू करावीत या मागणीसाठी श्री वेताळ परिवाराच्या वतीनं आज सकाळपासून मोडनिंब ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाला एकोणतीस एप्रिललाच आंदोलनाचा इशारा लेखी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. आज सकाळी मोडनिंब ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रतिनिधी अनिल शिंदे यांच्या हस्ते श्री वेताळ साहेबांच्या चरणी श्रीफळ वाढवून तर शंकर कोठावळे यांच्या हस्ते श्री वेताळ साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी श्री वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, चंद्रकांत गिड्डे, हनुमंत कुंभार, उदय जाधव, राजेश निंबाळकर, ऋषी कोठावळे, सुरेश जाडकर, धनाजी लादे, बंडू तोडकर, अमोल गिड्डे, सुधीर सुर्वे आदी जण उपस्थित होते. तर या सुरू असलेल्या आंदोलन प्रसंगी मोडनिंब पोलीस स्टेशनचे आसिफ अत्तार व वाघमोडे हे पोलीस उपस्थित होते. जलजीवन मिशनच्या अंतर्गत मोडनिंब शहरासाठी या कामाची मुदत एकतीस जानेवारीलाच संपून गेली असली तरी हे काम पूर्ण न झाल्याने हे काम सुरू करण्यात यावं व हे काम कधी पूर्ण होणार याबाबत ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना सांगितले आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.